माध्यमातून जो काश्मीरला हल्ला झाला त्याचा जाहीर निषेध पण करतो आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी काही पावलं उचलली त्याचं जाहीर शिवसेना म्हणून समर्थन देखील करतो. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री हे काश्मीरमध्ये आहेत. काही वेळानंतर ते सिंधुदुर्गला देखील यायला निघतील. आजचा मेळावा हा शिवसेनेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे आणि दीपकभाई केसरकर आणि निलेश राणे निवडून आल्यानंतर शिवसेनेचा हा पहिला मेळावा होतो आणि या मेळाव्याला हजारो शिवसैनिक उपस्थित राहतील. परंतु कालच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे साहेबांचं आम्ही स्वागत करणार होतो ते स्वागत आम्ही रद्द केलेलं आहे. साध्या पद्धतीनं त्यांचं स्वागत होईल, साध्या पद्धतीनं श्रद्धांजली वाहून ह्या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि म्हणून जे काही उत्साहाच्या वा वातावरणामध्ये आम्ही जो काही सभा करणार होतो किंवा हा मेळावा करणार होतो त्या स्वागताला बगल देऊन अतिशय साध्या पद्धतीनं आम्ही हा कार्यक्रम करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची बाब की पक्षाची सभासद नोंदणी जी आहे त्या सभासद नोंदणीचा देखील मी परवा येऊन आढावा घेतला. अतिशय चांगल्या पद्धतीनं सभासद नोंदणी अपेक्षेपेक्षा जास्त ही सिंधुदुर्गामध्ये होते आणि मला असं वाटतं की काही लोकांनी माझ्या परवाच्या भाषणाचा काहीतरी गैरसमज करून घेतला आहे. मी असं बोललो होतो भाषणामध्ये की प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. महायुतीमध्ये तीन पक्ष आम्ही काम करतो आणि अन्य आर पी आयसारखे अनेक मित्रपक्ष आहेत. या सगळ्या पक्षांना स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, स्वतःची सभासद नोंदणी करण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे कोणीच याच्यामध्ये वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही. मी हे देखील उदाहरण दिलं की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे हे माझ्या मतदारसंघामध्ये देखील त्यांच्या पक्षाचं संघटनासाठी आले होते, संघटन वाढवण्यासाठी आले होते. मला दुःख वाटून घेण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळे मी संघटना बांधणीसाठी संपर्कमंत्री म्हणून ज्यावेळी सिंधुदुर्गामध्ये येतो त्यावेळी मी कुणाच्या पक्षाची लोकं, मित्रपक्षाच्या पक्षाची लोकं घेण्यासाठी येत नाही. तर आम्ही ज्यांच्या विरोधामध्ये लढलो त्या उबाठातलीच लोकं आमच्याकडे आम्ही घेतोय. कुठेही महायुतीतल्या घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही हात घालत नाही. आणि आज देखील दीड ते दोन हजार यू बी टीतल्या पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश आजच्या मेळाव्यामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे जी काही पत्रकार परिषद मी बघितली, ऐकली, ती जिल्हाध्यक्षांची जरी असली आणि मी त्यांच्यावर बोलल्यानंतर म्हणजे कदाचित आमचे जिल्हा प्रमुख बोलले असतील अस असते किंवा विभाग प्रमुख देखील बोलले असते, परंतु कुठच्या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर वाद नको या दृष्टिकोनातनं मी स्वतः पुढाकार घेऊन ही पत्रकार परिषद घेतली आहे.
भाजपाच्या जिल्हाध्यक्षांना जर काही शंका असेल तर माझ्याकडे त्यांनी कधीही यावं, माझ्याशी चर्चा करावी. कुठचाही भाजपाचा पदाधिकारी आम्ही घेणार नाही, आम्ही घेतलेला नाही आणि घेऊ नये अशा सक्त सूचना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आम्हाला आहेत. त्याच्यामुळे संघटना वाढवत असताना माझे दोन्ही भाषणं जर आपण ऐकली, कणकवलीचं ऐकलं आणि सावंतवाडीचं ऐकलं, तर त्याच्यामध्ये कुठेही मित्रपक्षाला अडचण निर्माण होईल किंवा मित्रपक्ष दुखावला जाईल अशा पद्धतीचं भाषण मी केलेलं नाही. आणि ज्यांचा कोणाचा जर गैरसमज पदाधिकाऱ्यांचा झाला असेल तर त्या संदर्भात माझं नितेश राणे पालकमंत्री यांच्याशी देखील चर्चा झालेली आहे, चंद्रकांत बावनकुळेंशी चर्चा झालेली आहे. तर त्या जिल्हाध्यक्षांनी किंवा अन्य पदाधिकाऱ्यांनी जर बावनकुळे साहेबांना आणि नितेश राणेंची चर्चा केली आणि त्यांच्या सल्ल्यानं पुढे पत्रकार परिषद घेतली तर बरं होईल असं माझं मत आहे.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.